याआधी आपण बऱ्याचशाच प्रकारचे पराठे बघितलेले आहेत, पण ज्वारीचा पराठा तुम्ही कधी बनवलायत का? तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून मस्त चवीचा असा पराठा बनवतोय. अप्रतिम असं होतो, झटपट होतो, खूप जास्त साहित्याची अजिबात गरज नाहीये. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलंय आणि त्यामध्ये अर्धा कप गहू पीठ घेतलंय. एका बाजूला मी इथे पाणी गरम व्हायला ठेवतेय. यामध्ये घालण्यासाठी आपल्याला एक छोटासा कांदा पाहिजे किंवा अर्धा कांदा घेतला तरी चालेल. कांदा एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. कोथिंबीर, कढीपत्ता बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. गाजर माझ्याकडे होतं म्हणून मी ते किसून घेतेय. जर तुमच्याकडे नसेल, गाजर नाही घातलं तरी चालेल, किंवा अजून कुठल्या भाज्या तुम्हाला यामध्ये घालायच्या असतील तर त्या घालू शकता. पालक असेल, मेथी असेल, या भाज्या तुम्ही बारीक कट करून घालू शकता. यामध्ये आता मी गाजर, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालतीये. कढीपत्त्याची 4-5 पानं आवर्जून यामध्ये बारीक कट करून घालायची आहेत, कारण त्याची खमंग अशी चव छान लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, घरगुती गरम मसाला मी इथे वापरला आहे. अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तीळ घालायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घातली आहे मी यामध्ये. सुरुवातीला हे मीठ, मसाले, भाज्या ही पिठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त ज्वारीचं पीठ आणि गहू पीठ मी इथे वापरलं आहे. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये जे आपण पाणी गरम व्हायला ठेवलं होतं ते पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला मी मोजून इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे. त्यातलं सुरुवातीला एकदम पाणी न घालता थोडंसं पाणी मी घालून घेतलं आहे आणि पाणी उकळलेलं आहे, त्यामुळे पटकन यामध्ये हात न घालता सुरुवातीला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स केल्यानंतर अजून मी यामध्ये पाणी घालते आहे. राहिलेलं अर्धा कप गरम पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता हे परत एकदा मी थोडंसं चमच्यानेच मिक्स करून घेते, कारण अजून हे खूप गरम आहे. ज्वारीचं पीठ आहे ते व्यवस्थित मऊ होण्यासाठी, त्याला चिकटपणा येण्यासाठी गरम पाण्याचाच यामध्ये वापर करायचा आहे. थंड पाणी वापरलं तर ते व्यवस्थित मळलं जाणार नाही, त्याचे पराठे व्यवस्थित लाटता येणार नाही. अगदी थोडंसं गरम आहे अजूनही, हाताला सोसेल असं झाल्यानंतर हलकंसं मी मिक्स करून घेते आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि फक्त 5 मिनिटे हे असंच ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर हे थोडंसं हाताला सोसेल असं झालंय तेव्हा हे आपल्याला मळून घ्यायचंय. मळून व्यवस्थित घ्यायचंय.
1 कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप गहू पीठ यासाठी मी 1 कप गरम पाणी वापरलं आहे. ज्या वाटीने बाकीचं साहित्य घेतलं त्याच वाटीने पाण्याचं देखील प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. आता इथून पुढे पीठ मळण्यासाठी जर का आपल्याला पाण्याची गरज पडली तर नॉर्मल पाणी वापरलं तरी चालेल, गरम पाणी वापरण्याची आता इथे गरज नाही आहे, कारण सुरुवातीला आपण गरम पाणी वापरून बऱ्यापैकी पीठ मळून घेतलं आहे. लागेल तसा अगदी थोडा थोडा मी फक्त नॉर्मल पाण्याचा हात लावून घेते आणि हे पीठ मळून घेते. हे पीठ व्यवस्थित मळणं महत्त्वाचं आहे, नाहीतर पराठे व्यवस्थित होणार नाहीत, त्याला क्रॅक जाणार. त्यामुळे छान मऊसूत असं हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ मी इथे मळून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकून फक्त 2 ते 3 मिनिटे मी हे असंच ठेवते, जास्त वेळ ठेवायचं नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर यातला एक आपल्याला छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे पराठा लाटण्यासाठी. आजकाल मुलांना ज्वारीच्या पिठाची भाकरी खायला आवडत नाही, मग अशा पद्धतीने तुम्ही पराठे बनवून देऊ शकता. अजिबात ओळखत नाही की हे पराठे ज्वारीच्या पिठाचे बनवलेले आहेत. याला आपल्याला गहू पीठ लावायचं आहे आणि पराठे लाटून घ्यायचे आहेत. पराठे शेकण्यासाठी इथे मी तवा गरम व्हायला ठेवते. पराठे लाटत असताना जास्ती आपल्याला त्याच्यावरती दाब देऊन पराठे लाटायचे नाही, नाहीतर ते पोळपाटाला चिकटतात. अगदी हलक्या हातांनी हे लाटून घ्यायचे आहेत. थोडंसं लाटल्यानंतर लगेचच हे आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत आणि चिकटते असं वाटलं की थोडंसं पीठ लावायचं आहे. हा पराठा जास्ती पातळ लाटत बसायचा नाही, कारण तो चिकटतो पोळपाटाला. अशा पद्धतीने मी हा लाटून घेतला आहे, जास्ती पातळ नाही आणि जास्ती जाडही ठेवलेला नाही आहे. हाय हीटवरती दोन्ही बाजूनी छान असा शेकून घ्यायचा आहे हा पराठा. कुठल्याही पराठ्याला तेलाऐवजी तूप लावलं की त्या पराठ्याची चव दुप्पट होते. मी इथे तूपच लावून घेते कारण तुपाचा हा पराठा मस्त लागतो. दोन्ही बाजूनी छान असं तूप लावून हा शेकून घ्यायचा आहे. असा ज्वारीचा पराठा तुम्ही याआधी कधी बनवलायत का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर बनवला नसेल तर बनवून बघा आणि बनवून सांगा मला कसा झाला ते. दोन्ही बाजूनी हा पराठा छान खरपूस खमंग असा मी हा शेकून घेतलाय. हा मी काढून घेतेय. याच पद्धतीने बाकीचे देखील सगळे पराठे मी इथे बनवून घेतेय. या ज्वारीच्या पराठ्यासोबत मी इथे लोणचं आणि मस्त असं दही दिलेलं आहे. अजून कशाचीही गरज नाहीये. दह्यासोबत हे पराठे अप्रतिम असे लागतात. सकाळी बनवलेले पराठे संध्याकाळी जरी खाल्ले तरी मऊसूत असेच हे पराठे राहतात. तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता मुलांच्या. कशी वाटली तुम्हाला ही ज्वारीच्या पराठ्याची recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि पौष्टिक recipe मध्ये. धन्यवाद.